आणि अजून देखील सर यामध्ये काही भाग राहिलेले असेल तर यामध्ये कोणते भाग राहिलेले आणि कोणत्या भागांना पाऊस झालेला आहे आणि इथून पुढील वातावरण कसं राहील हवामान अंदाज कसा राहील याबाबत सविस्तर माहिती द्यावी सर नक्कीच नक्कीच कंडिशन बघा राज्यामध्ये पाऊस आता प्रवेश करून बसलेला आहे आणि जसं तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितले की आणि ही चिंता करू नका तुमच्यापर्यंत यायला आणि तुमचे भाग गेला त्याला वेळ लागतोय काही ठिकाणी वेळ लागेल दोन दिवसाचा काही ठिकाणी लागेल तीन दिवसाचा पण जे वातावरण तुम्हाला बखाडी स्वरूप वाटायचं जे वातावरण तुम्हाला खंड स्वरूप वाटायचं त्याच वातावरणामध्ये ह्या पावसाची जी काही रेल्चर आहे चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते एकही भाग तो सोडणार नाहीये आणि विशेषत आता काय हा जून जुलैचा पाऊस नाहीये हा गरमीच्या लेव्हलचा पाऊस आहे हा भरसायला लागला तर इतका बरसतो ना तो उघडायचं पण नाव घेत नाहीये आणि विशेषतः आपण एक एक जिल्ह्याची जर माहिती घेतली ना तर सगळ्यांना समजून जाईल तर कंडिशन्स पहा उत्तरेकडील जे भाग आहेत जळगाव धुळे नंदुरबार शहादा बुलढाण्याचा उत्तरेकडील चिखलीचे काही भाग असतील सुलतानपूर परिसर असेल इकडे खामगाव जळगाव जमोद जे काही पट्टे आहेत या भागाने सुद्धा अजिबात चिंता करू नका <स्थाथ> चोवीस तासामध्ये आजच्या आतापासून पाऊस हा होणारच आहे तुम्हाला फक्त काय दहावीस टक्के भाग तो सोडेल तक घेतल्याच्या नंतर आणि जे काही मराठवाडा आहे जवळपास आता नव्वद टक्के व्यापला आहे मराठवाड्यामध्ये आता आजची तारीख अडीच तारीख अतिवृष्टी सगळी की राहणार आहे पश्चिम महाराष्ट्र सुद्धा दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नगर सुद्धा बऱ्यापैकी ते घ्यायला सुरुवात केली छत्रपती संभाजीनगर देखील रात्री तिने घेतला आहे आणि नाशिक क्षेत्रामध्ये सुद्धा आता फक्त काही तास बाकी राहिले आज संध्याकाळपर्यंत नाशिकचे येवले देवळे जे काय आहेत मनमाड नांदगाव हे सुद्धा तो कव्हर करणार आहे आणि थोडासा जो काही चिंता वाटते धुळ्याची नंदुरबारची जळगावची तुमचे फक्त सत्तर आणि ऐंशी टक्केच भागापर्यंत जी मदत आहे वीस टक्के भागांना बारा तेरापर्यंत वेटिंग करावं लागणार आहे पण ऐंशी टक्के भाग म्हणजे खूप थोडा का भाग नाही याला त्यामुळे राहिलेल्या वीस टक्के भागांना सुद्धा बुलबुल सटकाी कवायना होणार आहे पण सोळा तारखेच्याही अगोदर महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस झालेला असणार आहे पण ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे आजचे आठ उद्याचे नऊ आणि दहा यामध्ये महाराष्ट्राचा ऐंशी टक्क्यापेक्षाही अधिक भाग मराठवाडा शंभर टक्के विदर्भ शंभर टक्के पश्चिम महाराष्ट्र सुद्धा शंभर टक्के हा भाग व्यापणार आहे ह्या दोनच दिवसामध्ये आणि राहिला फक्त खानदेशचा विषय तर तिथला भाग व्यापाला थोडा वेळ लागेल पण खानदेशमध्ये सुद्धा या चोवीस तासामध्ये सगळ्या भागांमध्ये पाऊस होईल फक्त वीस टक्के भागांची चिद्धा दोन चार दिवस लांबू शकते हो सर नक्कीच तुम्ही सांगितले की जे राहिलेले बाग आहेत त्यांना कधी पाऊस होणार आणि नक्कीच पुन्हा सर हेच जे शेतकरी आता आता पाऊस धुमाकळ घालणार आहे आणि आता हेच दोन तीन दिवसांनी हेच शेतकरी आपल्याला विचारणार आहेत की पाऊस कधी उघडणार अशी परिस्थिती येईल का सर यावेळेस पण नाही नक्की येणार आहे अशी परिस्थिती येणार आहे की पाऊस काय ओला दुष्काळ पण म्हणणार आहे नक्की म्हणणार ओला दुष्काळ कारण की इतका भयंकर पावसाळा यंदाचा जे ज्या पावसाच्या आपण तुम्हाला माणसा वेळेस कल्पना दिल्या की हा पाऊस येईपर्यंत शेतकऱ्यांना दुष्काळ वाढेल पण आल्याच्या नंतर ओला दुष्काळ वाढेल असा भयानक पाऊस आहे धारण सुद्धा करणार आहे आए, आणि भागांमध्ये माहिती एक की शंभर टक्के भागात नाही व्हायचं अशा प्रकारे साठ टक्के भागात अवजून होतीलच कारण की पावसाला खूप डेंजर आहे यंदाचा हो सर नक्कीच शेतकरी पावसाची वाट बघतोय सर आणि असाच मागे देखील मागच्या महिन्यात देखील पावसामुळे नुकसान झालेलं आहे मराठवाड्यात शेती पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे शेतकरी दुष्काळ म्हणत चालतो आणि अचानक पाऊस येतो आणि म्हणजे अचानक म्हणल्यापेक्षा एक वाट पाहतो आणि लगेच पाऊस सुरुवात झाल्यानंतर शेतकरी तोच या पाण्याला म्हणजे कंटाळून जातो अशी परिस्थिती आणि ह्या महिन्यात अजून जास्त मोठी परिस्थिती राहणार आहे हो सर नक्कीच आपण आपल्याविषयी जर सांगायचं म्हटलं सर आपण हा अंदाज किती दिवसा अगोदर दिलेला आहे हा पंधरा ते वीस दिवसा अगोदरचा अंदाज आहे की गरमीची लेवल खूप वाढणार आहे आणि हा पाणी खूप मोठं नुकसान करणार आहे हे पंधरा ते वीस दिवसा अगोदरचा अंदाज आहे आणि आपण रोज रेकॉर्डिंग घेतो काय घेतो तर कोणता भाग राहिलेला आहे आणि कोणत्या भागांना तो घेणार आहे त्यासाठी आपण रेकॉर्डिंग घेत असतो पण हा जो अंदाज आहे तो पंधरा ते वीस दिवस अगोदरच मिळालेला आहे आपल्याला हो सर